नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
आपला देश हा कृषीप्रधान देश म्हणून ओळखला जातो. सध्याच्या काळात अनेक प्रकारे बियाणांचा वापर जादा प्रमाणात होतोय. कृषी उत्पादनावर एक विविध प्रकारच्या रोगाला आमंत्रण ठरत आहे. तेव्हा आपल्या पूर्वजांनी सांगितल्याप्रमाणे शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी या उक्तीप्रमाणे आपण देशी वाण बियाणांचा वापर केला तरच विविध आजारांपासून दूर राहू, असं मार्गदर्शनपर मत व्यक्त करताना भारत बीज स्वराज्य मंचचे दिल्लीचे समन्वयक जेकब नल्लीस्थानम झारखंड म्हणाले. ते गुरुवारी 4 जानेवारी रोजी विठ्ठल मंदिर इथं साहित्य शेती संस्कृती सोशल फाउंडेशनच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या शेती माहिती चर्चासत्रात कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत होते. फाउंडेशनचे अध्यक्ष DN Dabhade, ज्येष्ठ मार्गदर्शक बंडाकाका जोशी, उपाध्यक्ष अभयकुमार खोत यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या कार्यक्रमाप्रसंगी कृषी पंडित सुरेश देसाई यांनी नल्लीस्थानम यांचा परिचय आणि त्यांच्या एकंदरीत देशीबीजी संस्करण आणि त्यांच्या संस्थेच्या कार्याविषयी माहिती करून दिली. यावेळी साहित्य संस्कृती शेती फाउंडेशनच्या नल्लीस्थानमचा सत्कार करण्यात आला. शेतकऱ्यांशी संवाद साधताना नल्लीस्थानम म्हणाले, आपल्या स्थानिक हवामान परिस्थितीशी सर्वच दृष्टीनं जमवून घेण्याची क्षमता आपल्या देशी वाण बियाणामध्ये आहे. हे वाण एक प्रकारे सत्वयुक्त आणि रोगप्रतिकारक असल्यानं याचा वापर वाढला पाहिजे. या दृष्टीनं शेतकऱ्यांतून प्रयत्न झाले पाहिजे, तरच आपली भावी पिढी आणि आपण निरोगी राहू. पण सरकारी धोरणानुसार आधुनिक हलक्या दर्जाची बियाणं साधली जात आहेत, त्यामुळे समस्त जीवितांवर याचा विपरीत परिणाम दिसून येत आहे. देशी आणि पारंपरिक बियाणं नैसर्गिक शेतीचा अवलंब केला पाहिजे. तर यासाठी आपल्या संस्थेच्या वतीने विविध विभागातील शेतकऱ्यांना भेटून अभ्यास मार्गदर्शन चालू आहे. यावेळी त्यांनी सरकारी पीक हमी भाव धोरण याविषयी माहिती दिली. तर देसाई यांच्या पीक प्रुनिंग तंत्रज्ञानाच्या पद्धतीबद्दल सविस्तरपणे जाणून घेतलं. पद्धत विकसित होणं गरजेचं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. याप्रसंगी भूपाल शिरगुप्पे, प्रमोद कुमार पाटील, सुरेश गोणे, वसंत केरुमाळी, प्रधान कुंभार, गजानन पाटील, राजेंद्र पाटील, अवधूत सुतार, बसवप्रभू देसाई इत्यादी उपस्थित होते. राजू कोडदेवर यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी बेडकी हाळहून गजानन पाटील.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.